बाजूला हो, बाजूला हो, उगाच मरशील खाली फुकट. तर ती काय आधीच मेलेली बाई ती. ते एक प्रकारचा भुताटकीचाच प्रकार होता तो. अर्धा एक तासाने काहीतरी आमच्याच अंगावर सगळ्यांच्या पडलं.
आई.
असा ढबाक करून कोणतरी आमच्या अंगावर पडला असा.
हा, हा.
बाबाच पडले वाटत.
ते तो
आहे ना, जो होता तो माणूस, तोच बाबा मला त्या छपरावर दिसायला लागला, वर छतावर.
मम्मा.
हिच्या फ्रेंडच्या आईला ती शक्ती त्या बाथरूममध्ये दिसायला लागलेली. जेव्हा ते आले खूप घाबरले आणि बाथरूमला गेली तेव्हा ती बाई त्यांना तिकडे पण दिसली. मग त्यांना कळलं की ही आपल्याबरोबर आली आहे. तर तिने खूप डेअरिंग केली त्या बाईने. तिने जोरात बोलली, कोण आहेस ग तू, हां आमचा पाठलाग करत आलीस, हां कोणपैकी
लात मारते रात्रीची.
हो काय ग बाय,
हा.
काय रात्री ती काय?
तू लात मारशील हिला.
असे घाबरवलं तुला, लाता मारली रात्रीची. ए, भूताला भूताला.
चला सर्वांना नमस्ते. आणि इथे
नमस्ते.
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 हा, आता बघा आम्ही इकडे चौघ जण बसलेलो आहे. अं, हातात बघा काय घेऊन, हातात काय घेऊन आहे बघा आम्ही.
जवळ ये, जवळ ये.
आणि आता आपल्या तोंडाकडे करायचं. ओके, आली आम लाईट. ही काय सिग्नल आहे की काय?
नक्की तुम्हाला दोघांना थंडीवरच आहे की भीती वाटते?
थंडी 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 आम्हाला नाही वाजत, का काजल काजलला तर थंडी वाजणार आहे.
गप
कारण कारण आता आम्ही तुम्हाला
काय लाफ्टर स्टोरी की भूताचा स्टोरी?
भूताच्या गोष्टी सांगणार आहेत.
हा, पण टॉर्च जरा आपल्या चेहऱ्याकडे घ्या, असं असं
हा, हा,
हे बघ असं.
असं. ओके.
आता बघ काय तो बोलतो, ऐक फक्त.
आणि ह्या घटना रिअल लाईफ आहे काय काल्पनिक आहे ते आपल्याला स्टोरी ऐकल्यावर समजेल.
हा.
ओके, तर कोण
होय.
बॅकग्राऊंड म्युझिक.
कोण स्टोरी सुरू करतंय, कोणाला जास्त एक्सपिरियन्स आहे इकडे? कोणी?
आई आई सांगू दे पहिली स्टोरी. आई आई आईच्या
हा चला,
फर्स्ट
समोर जी घडलेली आहे ना ती आई सांगणार.
मम्मी आधी, मम्मी आधी, मम्मी.
नाही, आधी मम्मी.
आधी मम्मी.
नाहीतर थांबा थांबा, नाहीतर
मी सांगते मी.
नमस्ते पासून.
आपण हा नाहीतर आपण यंग काजलला विचारूया की तिला कधी असं स्टोरी ऐकली आहे किंवा प्रत्यक्ष बघितलं आहे.
हा, काजलने ऐकली आहे स्टोरी. काजलच्या समोर घडलेली आहे कॉ- कॉलेजला जाताना.
हा.
हां, सांगू शकतो.
हा, ते पहिली सांग तू.
ओके, तर काही काही पूर्वीची गोष्ट अशी आहे.
हा. हा, आणि प्रत्येकाच्या प्रत्येकामध्ये ती घडते.
अरे थांब ना, ती बोलते ना.
हा.
माझ्या मग माझं मला माहिती नव्हता की तो कोण होता नक्की, रिअल माणूस होता की तो भूत
तू सांग तरी मग
तू सांग, स्टोरी
होता,
म्हणून मग माहिती पडेल
तर सांग.
माहिती नाही.
ना, मग सर्वांना माहिती पडेल की ते.
व्हाईट कार अँड व्हाईट दाढी अँड व्हाईट पेहराव.
हा, नाही.
पूर्ण.
नाही, अ, मी बोलते. अ, मी घाटकोपरला कॉलेजला होते ना, म्हणजे टी वाय वगैरे मी तिकडे घाटकोपरच्या एस एन डी टी कॉलेजमध्ये केलेला. तर माझा लेक्चरचा टाईम असायचा सात, म्हणजे कॉलेजला एंट्री मारायची सातला. तर हां,
सातला म्हणजे कधीच्या सातला ते सांग.
सकाळी.
सकाळी
हां.
हा, असं सांग.
सकाळी सातला. आणि मी बदलापूरला राहण्यामुळे म्हणजे डिस्टन्स खूप आहे ना घाटकोपर ते बदलापूर, तर मला साडेपाच पाचला किंवा फोर फोर्टीला मी उठायची आणि फाय फाय फोर्टी आपलं सहापर्यंत मी निघायची घरातनं. कधी कधी साडेपाचला पण निघायची घरातनं, कारण की सिक्स ट्वेंटी थ्रीची ट्रेन पकडायची असते मला म्हणून. तर विषय असा आहे ना की एक दिवस काय झालं, म्हणजे आमच्या इथे खूप काळोखच असतो, एवढा पहाटे काळोखच असतो ना, बट ऑब्वियस. तर मी एकदा अशीच निघालेली ॲज युजल, जसं मी जाते कॉलेजला, मी निघाली, म्हणजे ऑटोचं स्टँड जिथे असतो ना, जिथे जिथून मी ऑटो पकडते तिथपर्यंत मी पोचली. आजूबाजूला कोणच नव्हतं, पूर्ण काळोख होता. आणि माझ्या टाईमला एवढे लोकं नसायचे, एवढ्या प साडेपाचपर्यंत कोणी नसायचं रोडमध्ये. आणि काय झालं, मी रिक्षाची वेट करत होती, आत्ता येईल रिक्षा, आत्ता येईल, पण एक पण रिक्षा येत नव्हती. एक आलेली तर तो तो स्टेशन मी बोलली तर त्यांनी नाही घेतलं, तो सरळ निघून गेला. मग नंतर समोरून ना एक कार आली, अशी कोणती कार होती ती मला माहिती नाही. आणि त्याच्यामध्ये ना असा एक माणूस बसलेला, व्हाईट कलरचं सदरा वगैरे घातलेला आणि त्याची दाढी एवढी मोठी व्हाईट कलरची, आणि हेडलाईट ना, दोन्ही हेडलाईट सगळं एकदम चालू. आणि तो समोर असा येतोय येतोय, मी इकडे उभी होती ऑटो स्टँडच्या इकडे रिक्षासाठी.
एकटी.
हां, मी एकटीच होती. ऑटो स्टँडच्या इकडे मी उभी होती आणि तो आला आला समोरून आला आणि त्यांनी गाडी थांबवली तिकडेच आणि तो माझ्याकडे स्टेअर करतोय, म्हणजे माझ्याकडे बघत होता कंटिन्यू. मला भीती वाटली, मी असं का बघतोय हा. मग मी काय केलं, मी टर्न केलं आणि मी मुद्दाम अशी अशी म्हणजे टर्न केलं, माझं बॅक साईड त्याच्या कारच्या इकडे होतं. मग त्यांनी काय केलं, तरी तो तसाच तिकडेच थांबला. मग त्यांनी परत गाडी अशी वळून परत पाठवून अशी आणली आणि मग तरी तिथे पण उभा तो, आणि तो एकटाच, म्हणजे बाकी कोणच नव्हतं, एक गाडी नव्हती रोडवर. मग मी क्रॉस केलं, मुद्दामून क्रॉस केलं की असं दाखवलं की मी म्हणजे घाबरली नाही वगैरे, असं मुद्दामून मी क्रॉस केला रोड. तरी तो तिकडेच उभा, तो जायलाच तयार नाही. आणि म्हणजे मला मला एवढं टेन्शन आलं, मी मम्मीला कॉल पण कसं करू, मी मम्मीला कॉल पण नाही केला, काय नाही केलं, मी तशीच थांबली. मला आत्ता येईल रिक्षा, आत्ता येईल. तो कंटिन्यू मला बघत होता. नंतर लकीली की एक रिक्षा हायवेच्या इकडनं आली माझ्या स्टॉपच्या इथे. मी बोलली पटापट चल का. मी त्याला सांगितलं त्या दादाला असं असं झालं, तो ना पाठलाग करतोय की काय माहिती नाही, तो कधीपासून तिकडे समोरच उभा आहे तो कारवाला, जात पण नाही आणि माझ्याकडे बघतोय नुसता. मग त्यांनी त्याला समजलं, मी बोलले भाडं वगैरे दुसरं काही सीट घेऊ नको, जेवढे पैसे होतील मी तुला देते, पण तू डायरेक्टली स्टेशनला स्पीडमध्ये घे ऑटो. तर त्यांनी तसंच केलं आणि फटाफट निघाली मी. ते एक इन्सिडन्स मी कधीच नाही विसरणार. त्यानंतर रोज कॉलेजला म्हणजे निघायची तर सकाळी यायला खाली भीतीच वाटायची की दिसणार तर नाही ना, तर दिसणार तर नाही ना. बाकी एवढं मी एक्सपिरियन्स नाही केलं आहे, पण असं कधी कधी आपण कोणत्या कोणत्या प्लेसेसमध्ये जातो तसं भास होतो ना एक निगेटिव्हली की काहीतरी नेगेटिव्ह एनर्जी आहे, आपल्याला कधी कधी फील होतं ते. तर अशा अशा गोष्टी झाल्यात माझ्यासोबत असं, पण प्रत्यक्षात काय पाहिलं नाही कधी मी भूत वगैरे असं काय.
आमच्या राजू
आई.
सासूबाई.
राजूबाई.
राजूबाई, राजू खातो मी काजू.
<chuckles>
काजलनी कॉलेजला जाताची सोल स्टोरी सांगितली.
हां.
आता आपण ऐकणार आहे.
बाकी इतर स्टोरीज आहे माझ्याकडे, पण ते कसे ऐकलेले माझ्या नातेवाईकांसोबत जे झालेलं किंवा माझ्या फ्रेंड्समध्ये असं ऐकलेलं, म्हणजे त्यांनी एक्सपिरियन्स केलेलं. आपण शेअर करतो ना, तसं शेअर केलेलं मला बऱ्याच जणांनी, तेच असं माहिती आहे.
आणि तो कोण कार ड्रायव्हर असेल त्यांनी कमेंट करून सांगा की मी होतो तिकडे.
<chuckles> काय माहिती कोण होतं.
सफेद कपडे घालून स- बघा, सफेद कपडे असू शकतात कारण ड्रायव्हरचा वेश आहे तो.
हां, नाही तो युनिफॉर्म नाही, सदरा जो असतो ना तसा.
हा, म्हणजे एक मुस्लिम टाईपचा
हां, टाईप तसा
हा,
होता, बरोबर?
तसं राईट.
मग आणि त्यांची दाढी असते.
मुस्लिम टाईपचाच होता.
पण त्यांनी विचारलं तर पाहिजे ना, म्हणजे
हां.
पण तो विचारत नव्हता, नुसता
तर मग
नाही, फक्त बघत होता.
असा हेडलाईट चालू करून होता आणि बघत होता फक्त.
पूर्ण हेडलाईट ऑन, माझ्या डोळ्यावर प्रकाश पडत होता हेडलाईटचा, म्हणून मी घाबरली.
हा, मग या
पण
मग मी
मग
तो हा.
क्रॉस केलं.
आणि अशा आता एक तुम्हाला पुढचं सांगितलं, आईने कालच सांगितलं होतं, हे आमचं काल डिस्कशन झालं होतं, मी बोललो आपण शेअर करू शकतो. मग ही जो ही घाटकोपरला कॉलेजला यायची बदलापूरवरून, तर आईने मग कॉलेजमध्ये सांगितलं की माझी मुलगी पहिल्या लेक्चरला म्हणजे सातच्या लेक्चरला येऊ शकणार नाही, कारण
हो. जर्नलिझम लेक्चर असायचा तो सातचा आमच्या मॅडमचा. आणि एवढा पहाटे आता बाकीचे कसे घाटकोपरला म्हणजे ते मुंबई, बाकीचे कसे नियर बायमध्ये येत येत येतात कॉ कॉलेजमध्ये ऑन टाईम. जसं कोणी कोणी कसं विक्रोळीचे होते, डोंबिवलीचे होते, कोणी कोणी वेस्टर्नमधनं पण यायचं, पण त्यांना ते जवळ आहे, पण मला खूप लांब पडायचं ते बदलापूर.
ए बे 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 बे.
मग मी तू तुझं बोल.
हम्म, माझ्या तर माझ्याकडे तर भरपूर स्टोरी आहे, पण अं, कोणती सांगू पहिली?
जी तुम्हाला सर्वात जास्त रिअल वाटली, जी ज्या ज्याच्याने तुम्ही सर्वात जास्त घाबरलात, तुम्ही सर्वात जास्त घाबरला.
<chuckles> मामाचं ते ते मामाचं कॅटवालं.
आपापले इकडे आपापले रिलेशन सांगू नका आणि जागा प्लेसेस सांगू नका, पण एक
हां.
जागा नाही सांगायची नाही, आपलं कोणाला झालं ते सांगायचं नाही, फक्त ते एक स्टोरी सांगायची.
फक्त एक स्टोरी सांगायची. आणि अशा हॉरर स्टोरी आता आम्ही काल झालं का आम्ही चौघ जण फ्री झालो होतो काल, तर आम्ही पण युट्यूबवरती हॉरर मूवीज सर्च करतो, आपण कसं आवडीने जातो, तर कोणकोणत्या स्टोरीज आपण पण ऐकू शकतो ना.
हां. आम्ही काल माहिती आहे तुम्हाला, आम्ही साडेतीन वाजेपर्यंत रात्री गप्पा मारत होतो.
साडेतीन वाजेपर्यंत गप्पा मारत होतो, एवढ्या त्या रंगल्या.
आणि ते असं.
मी सांगतो, आमच्याकडे एक ताई आहे, दोन क्लिअर करतो. पहिले माझी ताई तर नाही, म्हणजे प्रियंका तर नाही, सुनीता ताई पण नाही, बाकी एक मानलेली ताई आहे.
सुनीता ताई पण नाही. पाणी पी पाहिजे तर.
घ्या पाणी घ्या. तर ती नेहमी अशी अशी प्रवास करायची, लोकेशन पण नाही सांगत मी, पण ती ज्या राशीमध्ये दिसणं होतं, लि पत्रिकामध्ये लिहितात की तुम्हाला दिसेल, ती नेहमी दमून यायची, वरती वरती चढायची, दमायची.
हां, लिहिलेलं पत्रिकामध्ये कोणाकोणाचं असतं लिहिलेलं.
नेहमी तिला एक त्या एका जागेवरती ना नेहमी तिला एक आवाज यायचा, बस.
आणि ती हां.
नाही, ती म्हणाली मी मी दमली होती ना, तर ती म्हणाली मी जरा बसू काय, उशीर होईल.
स्वतःलाच आपण बोलतो का बसू का, आपण विचार
हा,
हां,
करतो ना.
जरा बसू का असं.
विचार करून आपण थांबतो आणि विचार करतो ना, बसू काय, म्हणजे जरा दमली आहे, बसते मी जरा असं.
हा, बसते, उशीर होईल नाही तर.
आता तुम्ही सांगा, आता तुम्ही समजा मनात विचार करताय की आता आपल्याला अरे लय दमलो रे, जरा थांबू का,
हा,
हे का चालू करू?
लय बसू का, तर असा आपण विचार करतो आणि पाठून जर आवाज आला बस, मग तुम्ही काय करणार?
डोळ्यावर प्रकाश येते.
मग
<laughs> तुम्ही बसणार का तिकडनं पडणार?
पळणार.
आणि आजूबाजूला तर कोणीच नाही आहे.
असं झालंय. मग ती धावून धावून आमच्याकडे येऊन
हां, आजूबाजू आजूबाजूला
आजूबाजूला कोणीच नाही.
आम्हाला सांगितलं असं असं झालं.
जंगल आहे हे पण सांगतो. मग तुम्ही काय करणार, बसणार का पडणार? कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा माझा प्रश्न आहे तुमच्यासाठी.
<laughs> पळणार.
मग ती आमच्याकडे आली आणि एकदम म्हणजे आम्हाला सांगितलं असं असं झालं.
हा, तरी पण मग मला ती बोलली, मला मग काजलला बोलत होती, मी ऐकलं, मी बोललो ती बोलत होती, मी बोललो काय बोललो, काय ऐकायला आलं, बोलते बस.
खूप घाबरलेली.
मी बोललो खुर्ची बिर्ची दिली होती का रे तुला? असं कॉमेडी केली का तर तिला जास्त घाबरायला नको.
<laughs> हां, नको म्हणून.
ओके, तर अशी एक शॉर्ट स्टोरी मी सांगितली तुम्हाला, बस. तुम्ही
मग एवढ्या जंगलामध्ये आणि एवढ्या वाय म्हणजे रस्त्यामध्ये तिला तो शब्द कुठून आला ऐकायला?
हां बस.
हो.
ती मनात बोलत होती, मी जरा बसू का? अशी दमली होती ना, जरा बसू का?
आणि त्या ताई, त्या ताई आता हा व्हिडिओ बघत असतील, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू नका तुमचं नाव.
हं, हं. <chuckles>
हां.
झाली, चला माझी पण एक शॉर्ट स्टोरी तुम्हाला समजवली का ता-, काजलने सांगितली. आता एकदम सनसनी अंगात शिरशिरे भरणार अशी आईची स्टोरी. कोणती स्टोरी सांगता? भरपूर काल आईने म्हणजे पूर्ण बुकच लिहिली स्टोरींची, एवढे म्हणजे साक्षात दर्शन घेतलेलं असं वाटतंय मला.
बुकच लिहिली, बुकच लिहिली.
माझ्या मैत्रिणींची पण आमची पण स्टोरी आहे रिअलमध्ये.
हां सांगा बघू.
एकदा आम्ही पिकनिकला चाललेलो आणि कारनेच आम्ही प्रवास करत होतो. पण काय झालं, रस्ता चुकला आणि तो चकवा म्हणतात ना, तसंच आमच्याबरोबर पण घडलेलं.
सकवा चकवा
हां.
हो, ते हं.
<clears throat> आणि काय झालं, रात्रीची वेळ होती आणि आम्हाला आमचा प्रवास होता, आम्ही ॲक्च्युली दहा वाजता बरोबर त्या स्पॉटला आम्ही टच होणार होतो. तर दहाचे बारा झाले रात्रीचे, कारण रस्ता चुकला ना, रस्ता चुकला त्यामुळे समजेना आता काय करायचं.
रात्री.
आणि मग आम्ही विचारत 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 गेलो, पण झालं काय, आम्ही ज्या दिशेने जात होतो त्या दिशेने काय झालं, एक बाई होती, ती आम्हाला सारखी म्हणजे बोलायची की नाही ही दिशा नाही आहे ती, त्या दिशेने जा, त्या दिशेने जा. पण ती बाई कोण होती काय होती आम्हाला माहीत नाही. पण असं आमच्याबरोबर दोनदा घडलं की आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी बाई दिसली रस्त्यात. आणि आम्ही काय एवढं लक्ष नाही दिलं की काय गावच्या पण बायका असतात, कधी कधी जातात ना.
आपण कसं इग्नोर करतो, एवढं सिरियसली घेत नाही.
हां हां, कारण आम्हाला आम आमचं जागा आम्हाला गाठायची होती. आणि मग काय झालं, आम्ही रस्ता तर चुकलेलाच होतो, तर ते जंगलचा भाग होता, तर आम्ही ते जंगलात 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 आतमध्ये शिरत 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 आम्हाला एक झोपडी दिसली. तर आम्ही म्हटलं आता ही झोपडी तर दिसते ना, तर आपण यांनाच विचारूया. तर त्या झोपडीपर्यंत जाता जाता साडेबारा वाजले आणि साडेबारा वाजले आणि आम्ही बाहेर बाहेर निघालो आम्ही.
बाई.
पण आम्ही कोणी घाबरलो नव्हतो असं, पण कुठेतरी मनातून थोडं वाटत होतं, आता एवढ्या मोठ्या जंगलामध्ये एकच झोपडी दिसते, तर आता आणि झोपडीमध्ये काय नाही, एक मिनमिनता तो दिवा कंदील छोटासा असतो ना, तो होता.
हं.
आणि आम्ही उतरलो सगळेजणी आणि आम्ही गेलो, आम्ही वाजवलं दार, पण दार वाजवलं तर त्या झोपडीत कोणीच नव्हतं, फक्त तो दिवा तो तेवत होता.
आणि मग आम्ही ब- म्हणतोय, अहो कोणी आहे का, कोणी आहे का? तर कोणीच नाही, एक नाही दोन नाही. तर आम्ही काय केलं, आमचा डबा, आम्हाला भूक पण खूप लागलेली ना, तर आम्ही आमचा डबा घेऊन आम्ही खाल्लं, आम्ही खाल्लं पिलं सगळं आणि आम्ही असंच गप्पा मारत बसलो. तर काय झालं आहे, पाऊस चालू झाला, म्हणजे जो जोरात पण नव्हता पाऊस, <clears throat> कमी असा रिमझिम होता. आणि मग आम्ही बसलो गप्पा मारत असंच, कारण आम्हाला पर्यायच नव्हता, कारण गाडी पुढे न्यायला कोणच तयार नाही. ज्या ड्राईव्ह करत होत्या ना त्या कोणच तयार नाही, की आपण त्यांना वाटलं की बरं आपल्याला ही झोपडी भेटली, आपण रात्रपर्यंत सकाळ झाली पहाटे तेव्हा आपण जाऊया, असा विचार करून आम्ही थांबलेलो. पण झाली काय गोष्ट, काहीतरी दोन तासाने आम्हाला म्हणजे त्या जंगलातच प्राण्यांचे आवाज यायला लागले. तर तेव्हा आम्हाला घाबरायला झालं की आता प्राण्यांचे आवाज, हा जंगल आहे ना, <clears throat> ते पण सांगायचं आहे,
प्राण्यांचे आवाज कसे आले? कसे आले आवाज? हां.
<laughs> आणि ते कसं माहिती असणार ते आवाज कसा
म्हणजे काय विचि विचित्रच येत होते.
हां.
काढणार?
<clears throat> जसे घुबड बिबड ओरडतात ना,
हां.
<laughs>
<laughs>
तर आम्ही एकदम म्हणजे आमची तर एकदम थरारली, म्हटलं बाबा आता काय खरा नाही आपला. आणि मग झालं काय, एक माणूस माहीत नाही कोण होता काय होता, म्हातारासारखाच होता तो पण.
हां.
तर तो असा द दांडी अशी त्याच्या हातामध्ये एक लाकडी काठी होती अशी, तो आपटत आपटत तिकडं आला आमच्या झोपडीच्या इथे. तर तो बोलतो, चला निघा इकडून, हे माझं घर आहे, तुम्ही कसं काय सगळेजण आतमध्ये आलात ना.
हं.
तर आम्ही काय बोललो, बाबा आम्हाला आजची रात्र म्हणजे काढू दे इथे, कारण आम्ही रस्ता चुकलो आहे.
हं.
हां, तर आम्हाला थांबू दे तिथे. तो बोलतो, नाही नाही तुम्ही थांबू नाही शकत इकडे, हे मा माझं एवढंसं घर आहे, मला पण इथे आराम करायचा आहे आणि मी इथं कायमस्वरूपीच राहतो, तर तुम्ही कसा काय रस्ता चुकला. तर आम्ही म्हटलं आता आम आम्ही पहिल्यांदाच आलो आहे ह्या गावात, आम्हाला पण माहीत नाही कसं काय र आम्ही चुकलो ते. तर तो बोलायला लागला, ठीक आहे तुम्ही इकडे हे करा, पण मी सांगतो त्याप्रमाणे मी तुम्हाला ब तीनदा आवाज दिला ना तर समजायचा बाहेर यायचा नाही. म्हणजे त्याने आम्हाला असं सांगितलेलं की मी तीन वेळा तुम्हाला सांगेल, कारण जंगलामध्ये कसे चोर पण येतात ना.
हम्म.
हां, तर मी तीनदा आवाज दिला ना तर तुम्ही यायचं नाही बाहेर. हां, जर माझं एक एक एकदा मी आरोळी काय दिली तर तुम्ही म्हणजे काय काय झालं काय असं विचारपूस मला करू शकता. तर काय झाला, <clears throat> आम्ही सगळं बोललो, त्यांना बोललो बाबा हां ठीक आहे. आम्ही झोपलो. आमच्या मनावर तेवढं काय नाही, त्या मुली एकदम म्हणजे अशा स्ट्रॉंग होत्या. तर आम्ही सगळेजण झोपलो. तर झालं काय, मला झोप येत नव्हती आणि मग मी एकसारखी म्हणजे अशी बघतच होती, काय कुठून कोण येतं आहे का, काय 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 असं. तर झालं काय, मला तो बाबा आहे ना जो होता तो माणूस, तोच बाबा मला त्या छपरावर दिसायला लागला, वर छतावर.
मम्मा.
हो.
हां हां
कायला काजलला?
भीती वाटली.
हां, त्या हां, तो छतावर तो दिवा घेऊन अ, बघतोय
<laughs>
तो मरायला कौलं खाली पडणार नाही.
आम्हाला. हां, तर मी म्हटलं, "अरे बापरे! हा तर बाबा बोलला, की ब मी तीन वेळा आवाज दिला तर तुम्ही यायचं नाही आणि एकदा असेल तर तुम्ही म्हणजे मला आवाज देऊ शकता. पण हा बाबा छतावरून काय आम्हाला का बघतोय कंदील घेऊन?"
बरोबर.
हां, तर मी मला म्हणजे एकदम मी असं माझे डोळे-बिळे पण असे मोठे झालेले. म्हणजे मी म्हटलं, आता काय खरं नाही माझं आणि ह्या मुली तर गाढ झोपल्या आहेत. आता कोणाला सांगायचं ना मी, की अ, हां, की काय हा बाबा तर मला छतावर दिसतोय.
बरोबर. दिसतोय.
हां, तर मग मी मी एकदम थरथरायला लागली. तर काय झाला, मी अ, त्या म्हणजे तो असा करतोय मला काठीनी.
हं.
काय झालं?
हां, काय झाला?
काय झालं?
असा म्हणजे असा इशारा करतोय.
हं.
तर मी तर काहीच नाही, मी त्याच्याकडे बघून एकदम मी डोळेच गच्च झापले आणि मी अशी म्हणजे पांघरून घाबरले एकदम.
घाबरला तुम्ही.
हां. मग आम्ही तर आमच्याकडे चादरी-बिदरी पण होत्या. तर मी अशी पांघरून घेऊन एकदम घट्ट मी काहीच बोलले नाही आणि अशी मी पटकन स्वतःला असं तोंडबींड झाकून अशी झोपली. तर काय झालं माहिती आहे काय? मी म्हटलं जाऊ दे आता मी अजिबात बघणार नाही की तो कोण आहे, काय आहे वर. मी एकदम गाढ अशी पांघरून घेऊन घाबरलेली ना, तर एकदम मी झोपून गेले असं. पण मला झोप नाही आली. पण मला सारखं असं वाटायचं की आता पुढे काय घडणार आहे, काय घडणार आहे नक्की. तर काय झालं, अर्धा एक तासाने काहीतरी आमच्याच अंगावर सगळ्यांच्या पडलं.
<laughs> बाई!
<laughs> असा ढबाक करून कोणतरी आमच्या अंगावर पडला असा.
हां. हां.
बाबाच पडले वाटत.
<laughs> ते तो तो ते म्हातारे बाबा पडले वाटतं.
बाबा नाही पडले ना?
तशा किंचाळून सगळ्या पोरी "आ!" करत उठल्या. म्हणतात बाबा म्हणजे सगळ्यांना हे हे झालं ना, म्हणजे एवढी एवढी मोठी काय ती शक्ती होती माहीत नाही, पण ती सगळ्यांना जाणीव झाली की आपल्यावर कोणतरी पडला.
हां. हां.
पडला. पण
हां.
हां.
पडला तेव्हा कोण नव्हता.
पडला तेव्हा आम्ही सगळे असे जोरजोरात किंचाळून जागे झालो.
हां.
बघतो तर तिथं काहीच नाही आहे.
काहीच पडलं नाही.
काहीच नाही आहे आणि एक झाड होतं. फक्त एक झाड होतं.
हां. आणि ती झोपडी?
हां, झोपडी गायब, काहीच नाही, बाबा पण नाही आणि काय नाही आणि एक झाड तिथे पडलं.
बापरे! आई!
आणि सगळे जे स्पीडनी गा गाडी धाववली आम्ही, सगळे घुसले आतमध्ये आणि जी स्पीडने गाडी हे केली ना, तर सकाळी चार पाचपर्यंत काहीतरी आम्ही त्या गावाच्या याच्यावर बॉर्डरला असं आलो. तेव्हा तिथे चहाची टपरी पण होती. <clears throat> मग त्या लोकांना दिसलं की तिथे चार पाच जण असे उभे आहेत असे.
हम्म.
मग आम्ही खा पटापट खाली उतरलो आणि त्यांनाच विचारलं की बाबा आम्हाला अमक्या अमक्या ठिकाणी जायचं आहे, तर मग प्लीज आम्हाला ॲड्रेस सांगा. तर मग तो बोलला, पण तुम्ही एवढे सगळे असे घाबरलेले असे असे काय दिसताय आणि तुम्ही एवढे पहाटे मुली मुली ते पण तुम्ही कसे काय इकडे आले?
हां.
मग ते जंगलातली गोष्ट आम्ही सांगितलं, तर ते सगळे टाळ्यावर टाळे देत होते.
हां.
हां, तर ते काय बोलले, तुम तुम्हाला जे काय दिसलं ना, हे खूप जणांना दिसलं, म्हणून इकडे रात्रीचा प्रवास नाही करायचा कोणी.
जे काही करायचं आहे तुम्हाला ना, ते तुम्ही सकाळपर्यंत म्हणजे आठच्या नंतर तुम्ही गेलात ना,
हम्म.
हां.
तर ती जागाच अशी आहे की तिथे ते चकवा लागल्याप्रमाणेच आहे, पण तिथे कोणी काहीच नसतं.
हं.
आणि तिथे असे आहेत ना की जीव दिलेले आहेत खूप जणांनी आणि ॲक्सिडेंट्स पण त्या जागी खूप झालेले आहेत.
हं.
त्यामुळे प्रत्येकाला ना तो जो कोण आहे माणूस तो दिसत असतो.
हम्म.
हम्म.
हां.
बरोबर.
तर तिथे अशा गोष्टी घडलेल्या आहे सगळं. आम्ही त्या म्हणजे ते लाईफमध्ये असं आहे ना की आम्ही कधीच रात्रीचा प्रवास केला नाही त्यानंतर आणि कधीच आम्ही सगळ्या मुली-मुली असं गेलो नाही कधी पिकनिकला. रात्रीचा तर प्रवास केलाच नाही आम्ही. जायचं तर मग ट्रेननेच जायचं.
ही खरोखर तुमच्याबरोबर घडलेली गोष्ट.
हां, आम्ही ट्रेननीच जाय जायचं.
ओके.
ही आमच्या कॉलेजमध्ये झालेलं गोष्ट आहे.
कॉलेजच्या टायमिंग.
कॉलेजच्या पिकनिकला हां, आम्ही गेलेलो मुली-मुली.
तुम्ही किती मुली होत्या?
ही सगळे आम्ही आम्ही किती सहा जणी आम्ही काय.
चार? जेवढे होत्यात ना गर्ल्स तेवढे तुम्ही झोपड्यात गेला होतात.
हां, हो. हो, पण ती झोपडीच नव्हती तेव्हा.
पण सकाळी उजाडल्यावरती झोपडीच
जेव्हा जेव्हा
जेव्हा जेव्हा
नाही.
जेव्हा आमच्या अंगावर पडलं ना आणि सगळ्या दणादण प उठल्या
तुमच्या अंगावर पडलं, अंगावर पडला ते फांदी पड
उठल्या.
ना, तेव्हा काय नाही ते झाड पडलेलं.
मग अ, फांदी पडली एक.
हां, तर ते नाही काय नाही गायब.
पण तिथे झोपडी नाही.
मग तो प्रकार काय होता? मग तो दिवा, तो बाबा म्हणजे सगळे झोपले ना, मी नाही झोपले.
आणि तुम्हाला वरतून बाबा काय म्हणत होते मग?
हां.
तो जसा रक्षण करतोय की काय, मला असा करतोय.
म्हणजे काय झालं?
काय हां, म्हणजे सगळे झोपलेत, पण मी नाही झोपले.
झोपली हां.
असं झालं. तर तू झोप, माझ्याकडे काय बघतेस?
बापरे.
हां, अशी गोष्ट झालेली आहे तेव्हा.
हां.
तेव्हापासून मी कधीच पिकनिकला गेलेली नाही.
कुठे होती ती पिकनिक सांगूया का नको सांगूया?
नाही, नाही, ते मी नाही सांगू
नको.
नको, नको.
शकत.
हां, उगा ते जाग्याला लोकेशन आपल्याला खराब
ते हां,
लोकेशन खराब नाही
नाही करायचं.
हो.
करायचं.
म्हणून आम्ही काय बोललोय, लोकेशन आणि अ, नाव कोणाचं घेऊ नका, कारण आपल्याला उगाचच तिकडचं हे नाही करायचं.
नाव. बरोबर.
हो, काजलची फ्रेंड होती.
School friend.
School friend होती आणि अ, ते एकदा असंच बाहेर जेवायला गेले.
आणि आमचं दोघांचं फॅमिलीचं रिलेशन एकदम फॅमिली फ्रेंडसारखं होतं.
हां, आणि आम आम्ही एकदम फॅमिली टाईपच होतो सगळे.
हो.
त्यांचं जाणं आणि यांचं आ येणं आमचं असं घराप्रमाणेच एकदम होतं.
आमचं येणं वगैरे सगळं असं होतं.
तर एकदा ते असेच अ, जेवण ते दोघं पण नवरा बायको कामाला होतो आणि ते ते त्यांच्या कारने जेवायला बाहेर गेले. ते काहीतरी शनिवार रविवारचा काहीतरी वेळ होता आणि ते रात्री गेले जेवायला आणि येताना त्यांना काहीतरी साडेबारा वगैरे वाजले.
आणि माझी फ्रेंड आणि तिचा भाऊ पण होता सोबत.
पाठी.
हां, हां, पाठी कारमध्ये.
हां, कारमध्ये पाठी.
तर अ, झाली काही गोष्ट, हायवेला ती गाडी पोचली. म्हणजे हायवेलाच होता तो धाबा. त्या धाबामध्ये ते लोकं जेवत होते. जेवल्यानंतर ते निघाले. निघाले तर ते त्यांनी सुसाट, कारण वेळ झालेला, सुसाट गाडी सोडली. सुसाट गाडी सोडली, पण हायवेला त्यावेळी बघा काय झालं की त्यांचीच गाडी होती आणि अ, आजूबाजूला गाड्याच नाही आणि त्यांची एकच गाडी होती आणि एक खांब आहे तिकडे. त्या खांबाच्या इथे म्हणजे अनेकदा ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि ते बरोबर त्या स्पॉटला ती बाई अचानक अगदी सट करून त्या समोर आली.
बोनटवर, त्यांच्या कारच्या बोनटवर, काचेवर समोर.
बोनटवर, कारच्या बोनटवरच उभी राहिली. हां. तर ते जरा अडखळले, म्हणजे ही कोण आली अचानक, म्हणजे असं. तर ते जरा असे एकदम दचकले असे आणि ड्राईव्ह जरा वाकडी तिकडे व्हायला लागली ना. आणि ते तर बोलायला बोलतात आहे, पण हे बाई बाजूला हो, बाजूला हो, उगाच मरशील खाली फुकट. तर ती काय आधीच मेलेली बाई ती. ते एक प्रकारचा भुताटकीचाच प्रकार होता तो. तर ते म्हणजे त्यांच्या कधी आयुष्यात अशी घटना घडली नाही, पण ती समोर आल्यानंतर काय करणार आता. तर त्यांनी गाडी थांबवली, पण गाडी थांबवली तर ती गायब झाली. आणि मग परत त्यांनी सुसाट मारली गाडी, तर ती परत सटकन परत त्या बोनटवर येऊनच उभी राहिली परत. म्हणजे अशा तर ती मग बायकोला संशय आला, ती म्हणे नाही नाही हे काहीतरी विचित्र आहे. आणि ते काय झालं, तो दिवस अमावस्येचाच होता आणि त्या ते लोकं काय पाळत नाही असं अमावस्या पौर्णिमा असं काय. ते नेहमी हॉटेलमध्ये जायचे, असं काय नाही की ते फर्स्ट टाईम गेले. आणि अमावस्येचा दिवस असता कारणाने आणि तो जो टाईम असतो त्या टाईम पिरियडवर बरोबर त्यांनी त्याला कॅच केलं त्या शक्तीने त्यांना. आणि मग ती बाई त्यांच्या इतकं की ती गायब व्हायची परत यायची, गायब व्हायची परत, असं त्यांच्या बिल्डिंगपर्यंत ती आली. ते
नाही ती बोलली ना, गाडी का था गाडी का थांबवतो का काहीतरी बोलली ना.
हां. हां, हां. त्यांना मध्ये मध्ये म्हणजे ड्राईव्ह करताना त्यांचा हात सुटायचा ना, आणि ते एकदम ब्रेक दाबून हे करायचे. तेव्हा त्यांना आवाज आला की गाडी थांबवून थांबवलं का, गाडी का थांबवतोयस? तेव्हा त्यांनी काय उत्तर नाही दिले, पण मग कळलं की हे काहीतरी विचित्र चाललं आहे आपल्याबरोबर. मग ते जे त्यांनी काय जीवाची पर्वा न करता काही हो, ते डायरेक्ट बिल्डिंगमध्ये येऊन थांबले. थांबले तर काय झालं, ती बाई, ते लोक जेव्हा घरात आले तेव्हा पण त्या बाईला म्हणजे हिच्या फ्रेंडच्या आईला ती शक्ती त्या बाथरूममध्ये दिसायला लागलेली. जेव्हा ते आले खूप घाबरले आणि बाथरूमला गेले तेव्हा ती बाई त्यांना तिकडे पण दिसली. मग त्यांना कळलं की ही आपल्याबरोबर आली आहे. तर तिने खूप डेअरिंग केली त्या बाईने. तिने जोरात बोलली, कोण आहेस ग तू, हां आमचा पाठलाग करत आलीस हां. ती खूप अशी डेअरिंग डेअरिंगबाज होती. तिने काहीतरी त्यांच्याकडे होतं काहीतरी, ते तिच्या सापकन मारला असा. तशी ती अक्षरशः त्यांची काहीतरी काच बीज काहीतरी होती, ती काच तोडून ती बाहेर निघून गेली. त्याच्यानंतर मग ती नाही आली. पण काय झालं, त्या लोकांना ती रूम सोडावी लागली. त्यांना त्या दिवसापासून त्यांच्या आयुष्याचं म्हणतं ना ग्रहण लागलं, ग्रहण. त्या दिवसापासून त्यांना इतकं त्यांची परिस्थिती म्हणजे आजारीच पडायला लागले सगळे, इतके पडायला लागले ना की ते फिनान्शियल पण लॉस झाले सगळे. ते अक्षरशः रूम विकून निघून गेले.
म्हणजे ही सत्य घटना आहे. आणि लगेच दोन वर्षांनी ते तिचे मिस्टर वारले पण.
हो.
ही एकदम रिअल स्टोरी आहे. म्हणजे सांग.
पण ते खरोखरची बाई असते तर ऍक्सिडेंट झाला असता ना, गाडीच्या समोर आली तर.
हां. हो.
मग आणि गाडीवर कशी चढेल?
हां. पण खूप डेअरिंग केली त्या बाईने की तेवढं तरी ती बोलली घरी की कोण आहेस गं तू, का आमचा पाठलाग करत आलीस असं.
हो, तेवढं तरी बोलली.
आणि काय घरातलं काय असेल तीर्थ वगैरे आपण थोडं असं ठेवतो ना काय ना काय.
गंगाजल वगैरे आणून ठेवतो ना.
हां हां, गोमूत्र पण आपण शिंपडू शकतो, असं तिने केलेलं. पण ते तात्पुरता इलाज होता. पण परिस्थिती खूप हे झाली.
मग सर्व घ- घर बरबाद झालं.
म्हणजे हां, घर बरबाद झालं. म्हणून एखादी शक्तीने जर तिचा पावर्स दाखवायला चालू केलं तर आपण काय नाही करू शकत. त्याला जालीम मग बघत पाहिजे खूप. पण ते पण खरेखुरे बघत पाहिजे, नाही तर कितीतरी बोंदुगिरी करून पैसे आपल्याला लुटतात.
हो. हा, लुटणारे पण भगत येतात.
हां, खूप बघत येतात. त्यामुळे काय नाही, आपण आपलं पूजापत्री व्यवस्थित करत राहिलो, नामस्मरण. मला तर नामस्मरण करण्यात खूप बिलीव आहे, विश्वास आहे. आणि आपण आपल्या कुळदेवीला, दैवताला विसरायचं नाही, तेच आपल्याला हेल्प करायला येतात.
बरोबर.
हां, पण आपण स्ट्रॉंग असलं पाहिजे. आपण न घाबरता चल तू दिसते तर दिसते, जे होईल ते होईल. पण नामस्मरण जो करतो रोज त्याच्यावर एवढे इफेक्ट नाही होत. हा, होतं थोडंफार, म्हणजे आजारी पडणं वगैरे होतं, पण निरंतर जर तुम्ही देवाचं नामस्मरण करत असाल तर ते वाचवतात आपल्याला, नाही असं नाही. <clears throat> सांगणार हां.
पण त्यांची परिस्थिती वाईट झाली ना.
हो, सांगण्याचा उद्देश काय आहे की कोणाकोणाला हे सगळं थोपटांग वाटेल की काय तरी भूतं खेतं, पण हे रिअल आहेत. पण ज्यांना अनुभव आला तेच बोलू शकतात, इतर जण नाही बोलू शकत.
हम्म.
आणि सर्वांनाच त्या शक्त्या दिसतात असं पण नाही.
हो.
बरोबर आहे.
ज्यांच्या हां ज्यांच्या पत्रिकेत आहे ज्यांच्या पत्रिकेत आहे त्यांना हमखास दिसणार.
सगळ्यांना नाही दिसत.
म्हणजे आता बघा, पहिल्या स्टोरीमध्ये गाडी गावाच्या डायरेक्शनने गेली तिथे पण, आणि दुसऱ्या स्टोरी ह्या स्टोरीमध्ये गाडी हायवेने गेली तिथे पण प्रॉब्लेम.
हो.
बरोबर.
हो.
म्हणजे माणसाला कुठेही प्रॉब्लेम होऊ शकतो रात्रीचा.
हो.
हा.
रात्रीचा ट्रॅव्हलिंग अव्हॉइड करायचं.
मला मी तुम्हाला एक जनरलमध्ये, आता आपण इकडे व्हिडिओ एंड करूया, मी तुम्हाला दिसत नाही कारण फ्रेममध्ये या तीन लेडीज तुम्हाला दिसतात आहेत बघा. एकच प्रश्न विचारतो, जेवढे तुमचे एक्सपिरियन्स असतील तिघांचे किंवा दोघींच्या, तर त्या एक्सपिरियन्सेस मोस्टली रात्रीचे असतील.
हम्म.
हम्म.
हो, येस.
असं दिवसभरात कधी घटना कुठची?
दुपारची वेळ असते.
माझं तर सकाळचं झालं ते.
हे बघा, बारा ते तीन त्यांची वेळ असते.
काजल बरोबर घडलं ते सकाळी पहाटेला घडलं.
सकाळचं झालं.
बारा ते तीन त्या
पहाटेला पण असं जास्त बाहेर जात नाही कोण.
म्हणजे जोपर्यंत उजेड होत नाही
हा.
बारा ते तीन त्यांची वेळ असते. आणि त्याच्यानंतर मग साडे अकरा बाराच्या नंतर त्यांची वेळ असते, तर तीनपर्यंत.
रात्रीची.
दुपारी.
नाही, रात्री रात्री.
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 हां, आणि दुपारी बारा ते तीन.
हा.
हां, यां त्या वेळेतच हे सर्व घटना घडू शकतात.
तर अशा स्टोरीज आमच्याकडे भरपूर खजिना आहे.
हो.
हां.
तर तुम्हाला जर ऐकायचं असेल तर तुम्ही ह्या व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आईला जरा पाणी देऊया, पाणी पिया.
आणि बी
आणि अशा प्रकारे इथे आम्ही व्हिडिओला एंड करतो आहे.
पितोय.
आणि व्हिडिओला सर्वांनी काय काय करा,
like, share, comment, subscribe.
bye.
Bye bye.
नवीन
हो, tata, bye bye,
Good night.
Bye.
good night, see you again.